ते आउटपुट दिलंय.
गणेश, गणेश, लिंक फॉरवर्ड कर, लिंक फॉरवर्ड कर.
ठीक आहे.
चालू आहे.
दादा, संभाजीनगरमध्ये मोठा पराभव तुमचा झालेला आहे. अपेक्षा खूप जास्त होती, मात्र खूपच कमी जागा मिळाल्या. काय सांगा?
पराभव तर मान्य केला पाहिजे, कारण अशा पाहायला गेलं तर आम्हाला 6 आणि 1 तुतारीचा उमेदवार आमच्या सोबत होता, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी, तो 7 एवढ्याच जागा आम्ही प्राप्त केलेल्या आहेत. बाकी आम्ही जवळपास 30 ठिकाणी दुसऱ्या नंबरवर, 35 ठिकाणी दुसऱ्या नंबरवर राहिलेलो आहोत. प्रचार शिवसेनेनं अतिशय जोरात, कोणत्याही पक्षाचा नव्हता एवढा प्रचार जोरात झालेला, घरोघरी आम्ही पोहोचलो. उद्धवजींची सभा सुद्धा विराट झालेली, परंतु शेवटच्या दिवशी धोधो अतिवृष्टी पैशाची या संभाजीनगरवर भारतीय जनता पार्टीच्या आकाशातून झाली आणि मला वाटतं या धोधोतून बाकीच्या सगळ्याच पक्षांचं मताचं पीक भारतीय जनता पार्टीनं कापून नेलं हे स्पष्ट म्हणावं लागेल. कारण आमचंच नव्हे तर शिंदे गट जो आहे हे सुद्धा 11-12वर पोहोचलेले आहेत, फक्त काँग्रेस तर 1 वर आहेत. वंचित बहुजन आघाडी 4 जागा जिंकून आहे, एका भागाचं त्यांचं पॅनल आलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं सत्ता आणि संपत्ती याचा प्रचंड वापर या महापालिकेच्या निवडणुकीत झाला, प्रत्यक्ष मतदार 5,000 पासून तर 12,000 रुपयापर्यंत भारतीय जनता पार्टीनं वाटले, त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांनी वाटले. निवडणूक आयोग त्यांचा आहे, त्यामुळे तो झोपलेला होता, त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पकडायचा काहीच प्रश्न निर्माण होत नाही. परंतु अशा पद्धतीनं निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झाला. एक तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे एका ठिकाणची, की ज्यावेळेस काउंटिंग करत असताना जो ईव्हीएम मशीन आहे हिच्यावर ऑलरेडी 14 तारखेलाच 25% मतदान झाल्याचं निदर्शनास आलं, तपासणीमध्ये सुद्धा आणि अन्य कारणामध्ये सुद्धा आलेलं आहे. एक घटना तशी घडलेली. दुसरी आता एक 24 नंबर प्रभाग आहे, इथं ईव्हीएम बंद पडलं म्हणून दुसरं कार्ड रिसेट केलं तर त्याच्यात समोरच्या मतदाराचं एकदम मतदान कमी झालं म्हणून मतदार मोठ्या प्रमाणावर काउंटिंग स्टेशनलाच पोहोचलेले आहे. अशाही घटना याच्यामध्ये घडलेल्या आहेत. परंतु जनतेनं हे कबूल केलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीनं या शहराला पाणी दिलं नाही, नुसत्या घोषणा दिल्या.
या शहराला 1000 कोटी रुपयाच्या कर्जाच्या खाईत लोटलं, तरी जनतेनं भारतीय जनता पार्टी चॉईस केलेली आहे. आम्ही हा आमचा पराभव मान्य करत आहोत.
पण जनतेने भाजपला निवडून दिलं, काहीतरी जनतेच्या मनात असेल ना, तुम्ही आता त्यांना दूषण देताय.
नाही, असू शकतो जनतेच्या मनात, परंतु जे मागच्या काळातलं होतं ते मी सांगितलं तुम्हाला की या शहराला 9-9 दिवसाला पाणी मिळतं. मागच्या वर्षी 365 दिवसापैकी फक्त 44 दिवस पाणी मिळालेलं आहे. या शहरात कचऱ्यापासून तर सगळ्या एजन्सी गुजरातहून येतात आणि या सगळ्या गोष्टी असताना जनतेनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी निवडलेली आहे. जनतेला असं वाटतं की 9 दिवसाच्या ऐवजी 10 दिवस झाले तरी पाण्याची तर काही हरकत नाही. खर्च 1000 कोटीचा कर्ज असेल तो 2000 कोटीचा झाला तरी काही हरकत नाही. जनतेनं असा विचार केला असेल तर जनतेला शुभेच्छा आहे.
पण तुम्ही जनतेला वाऱ्यावर सोडणार आता संभाजीनगरच्या?
आम्ही कसं काय सोडू? आम्ही शिवसेना जनतेसाठी काम करणारी संघटना आहे. जनतेला वारंवार आम्ही मुळीच सोडणार नाही, कारण शेवटी झालेल्या मतदानाचं मोठं प्रमाण सुद्धा आम्हाला, कारण सगळ्यात जास्त उमेदवार आमचे होते. परंतु सत्तेपुढे शहाणपण टिकत नाही एवढं सत्य.
दुसऱ्या शिवसेनेचंही पानिपत झालं, दोन्ही शिवसेना संपल्यात जमा संभाजीनगरच्या निवडणुका राखण्यात.
खरं तर हे दुर्दैव आहे आमचं पण आणि त्यांचं पण. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सत्ता, संपत्ती, इथं मोठे मंत्री, पालकमंत्री, आमदार सगळं असताना ते सुद्धा फार पुढे गेलेले नाही, ते सुद्धा 11-12 पर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर आम्ही तर सत्तेत नसताना, विरोधात लढताना, साधनाची कमतरता असतानाही आम्ही किमान 6 जागा जिंकल्या. यांच्याकडे सगळं उपलब्ध असतानाही ते 11-12 पर्यंत पोहोचले. म्हणून तर भारतीय जनता पार्टीची नीती आहे की शिवसेना प्रमुखाची शिवसेनाच संपवली पाहिजे, बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि बाळासाहेबांची शिवसेना समूळ संपवायची. चला आम्हाला संपवलं काही हरकत नाही, पण जे त्यांचे कलिग आहे, सहकारी आहेत, त्यांना तरी जिवंत राहू द्यायला पाहिजे होतं, पण त्यांना सुद्धा समूळ नाश, नायनाट भारतीय जनता पार्टीने केलेला आहे.
मुंबईतही काही वेगळं चित्र नाही, ठाकरे ब्रँड पूर्णतः फ्लॉप झाला.
असं म्हणता येणार नाही. मुंबईमध्ये 70च्या वर जागा उद्धवजी आणि राजसाहेबांच्या माध्यमातून जिंकलेल्या आहे. हा साफ झाला नाही. उलटा आता जे काही असतील येथे पाहिजे जातीचे येळे गावाचे काम नव्हे असे आता कट्टर लोक निवडून आलेले आहेत. आणि मला असं वाटतंय 70 लोकच येणाऱ्या काळात मुंबई शहराला दिशा देऊ शकतात.
अनेक वर्ष तुमची सत्ता होती, ती संपली तिथली.
अनेक वर्ष होती मान्य केली पाहिजे, परंतु सगळं असूनही त्यावेळेस आमची मागच्या 84 संख्या होती. आता मागच्या काळात संघटना फुटली फुटली, आमदार गेले, खासदार गेले, सगळं गेलं तरी 70 जागा जिंकलेल्या आम्ही. आमच्यातले नगरसेवक अर्ध्याच्या वर शिंदे गटात गेले होते, कोणी भाजपमध्ये गेले होते. असं असताना सर्वसामान्य मावळ्यांच्या बळावर उद्धवजी ठाकरे साहेबांनी, राज साहेबांनी किल्ला लढवला आणि 70च्या वर संख्या प्राप्त केली. ही काही कमी नाहीये,
नव्या जोमाने कामाला लागावं लागेल सगळीकडे.
लागणारच. त्या दिवशी संभाजीनगरच्या सभेतच उद्धवजी म्हटले होते की नव्या ताकदीनं कामाला सुरू करू. नवीन आता एक तरुणांची पिढी आमच्याकडे आलेली, तिच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू एवढंच सांगतो.
निवडे, चलो ठीक आहे.
धन्यवाद.